नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आपण काही सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण नगर महामार्गावरील शहाड रेल्वे उड्डाण पुलावर खड्डेच खड्डे पडले आहे. या खड्ड्यातून वाहन चालकांना मार्गक्रमण करावे लागत आहे. त्यामुळे पुलावरून वाहतूक कोंडी होत असून या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटरसायकल सवार अपघात होत आहे. खड्ड्यात बस आणि रिक्षा आपटत असल्याने रिक्षाचे नुकसान होत आहे.
कल्याण नगर महामार्गावरील शहाड रेल्वे उड्डाणपूलवर खड्ड्याचे साम्राज्य. खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटारसायकल सवारांचा होत आहे अपघात, तर वाहन चालकांना करावा लागत आहे वाहतूक कोंडीचा सामना. कल्याण मुरबाड मार्ग पुढे माळशेज घाट घाट मार्ग नगरकडे जातो. त्यामुळे हा मार्ग तसेच त्यावरील शहाड रेल्वे उड्डाणपूल हा महत्त्वाचा आहे. या पुलावर पावसाळ्यात खड्डे पडले आहेत, तर पुलावरील गटर देखील बाहेर आलेले आहे. खड्डे आणि गटरचे झटके खात वाहन चालकांना प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे सकाळ सायंकाळ वाहन चालकांना पुलावरून वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. तर या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक मोटरसायकल सवारांचा अपघात देखील होत आहे. खड्ड्यात बस आणि रिक्षा आपटत असल्याने गाड्यांचे नुकसान होत असून काही रिक्षा चालकांना कमरदुखीचा देखील त्रास सुरू झाला आहे. पुलाला पत्र्याचे संरक्षणकडे असले तरी पुलाखालून कल्याण कसारा रेल्वे मार्ग गेला आहे. रेल्वे मार्गावर अतिउच्च दाबाच्या विद्युत तारा आहेत. त्यामुळे भीषण अपघाताची शक्यता लक्षात घेऊन पुलावरील खड्डे बुजवून वाहन चालकांना दिलासा द्यावा, अशी मागणी वाहन चालकाकडून होत आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचेही या पुलावरील खड्डे भरण्याकडे दुर्लक्ष होत आहे.
माझं नाव कृष्णा सूर्यराव आहे. मी म्हारळमध्ये राहतो. माझं ह्या रस्त्यावरून रोजच्या पाच ते सहा फेऱ्या होत्या दिवसामध्ये. हा रस्ता आहे ना, दर पावसाळ्यामध्ये याला भरपूर खड्डे पडलेले असतात. गव्हर्मेंट काय करतं आहे, शासन काय करतं आहे की ह्या रस्त्यावरती नुसते खडी आणून टाकतात, तर ते टेम्पररी होते आणि भर पाण्यामध्ये टाकतात. त्यामुळे ते परत गाड्या आल्या की ती खडी परत निघून जाते पूर्णपणे आणि परत तो खड खड्डा आहे ना जसा जसा भरला तो, जेव्हा दोन तीन दिवस पाऊस मोकळा होतो त्या टायमाला या खड्ड्यामध्ये आहे ना एकतर चांगल्या प्रकारची डांबर टाकली पाहिजे, ज्यामध्ये डांबराचं प्रमाण जास्त आहे अशी डांबर या खड्ड्यामध्ये टाकली पाहिजे, जेणेकरून ती आहे पावसामध्ये निघली जाणार नाही. तर
काय सांगशील, या ठिकाणी अपघात पण होतात का?
हा या ठिकाणी रोजचे आहेत ना स्कूटीवाले, रिक्षावाले, मोठे मोठे खड्डे पडले, स्कूटीवाले अक्षरशः पडतात. आणि जेव्हा खूप पाणी पडतो, जास्त पाणी पडतो, त्यावेळेस काय होतं आहे की ह्या खड्ड्यामध्ये पाणी भरते आणि नागरिकांना तो खड्डा दिसला जात नाही. आणि एक स्कूटीचे चाकं, टायर छोटा असल्याकारणाने काय होतं आहे, त्यांचा तोल बसत नाही, पटकन ते खड्ड्यात पडून बाजूला पडतात. मागून जी गाडी येणारी असते ती त्यांच्यावरती अंगावरून जाते किंवा पायावरून हातावरून जाते. असे अपघात आहेत या रस्त्यावरती नेहमीच होत असतात आणि शासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. अजून.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमचं एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.